नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काटपदर साडीवरच्या ब्लाऊजवर पानगळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे, तर तेही साडीतल्या कपड्यापासून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही डिझाईन प्रत्येकाला आवडणारी अशी डिझाईन आहे, साधी आणि सिंपल आहे पण एकदम सुंदर डिझाईन आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 13 इंच, त्यात 1 इंच जास्त घ्यायचा आहे, तर पूर्ण ब्लाऊजची उंची 14 इंच घेतलेली आहे. छातीची घडी टाकायची आहे 9 इंचावर आणि त्यात 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर छातीची पूर्ण घडी ही 10.5 इंच येणार आहे. तर 1.5 इंच मी इथं मार्जिन ठेवलेलं आहे. तुम्हाला जर 2 इंच ठेवायचं असेल तर तुम्ही 2 इंच ठेवू शकता. गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर आणि पूर्ण शोल्डर आहे 5.5 इंच. बघा, गळा रुंदी 2.5 इंचावर टाकलेली आहे आणि शोल्डर 5.5 इंच आहे आणि मुंड्याचं माप 5.5 इंचावरच टाकायचं आहे आणि मुंड्याला आकार द्यायचा आहे 1.5 इंचावर. हे जे बॅक साईडचे मापं घेऊन तुम्हाला दाखवलेले आहेत, तर 36 साईजसाठी ही एकदम परफेक्ट मापाचा ब्लाऊज इथं तयार होणार आहे. तर बॅक पार्ट इथं मी शिवून तयार करून दाखवणार आहे. इथं मागच्या गळ्याचं माप बघायचं आहे, तर गळ्याची उंची घेतलेली आहे मी 9 इंच आणि आडव्यामध्ये घ्यायचं आहे 2.5 इंच आणि असा एक चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे आणि यामधून गळ्याला आकार द्यायचा आहे. तर बघा, खडूने ओढलेलं थोडंसं इथं दिसत नाही. इथं खडूचा आणि अस्तरचा कलर सेम दिसत आहे बघा व्हिडिओमध्ये. तर गळ्याला मी इथं आकार देऊन घेतलेला आहे. तर हा पानगळा आहे. गळ्याची उंची होती 9 इंच, त्या 9 इंचाहून खाली मी जास्त गळ्याला आकार दिलेला आहे, कारण की जिथपर्यंत 9 इंच उंची घेतलेली आहे तिथपर्यंतच गळ्याला आकार दिलेला नाही, त्याच्या खालून आकार दिलेला आहे, कारण की तिथं मी डिझाईन करणार आहे प्लेटेड अशी. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला या गळ्याची डिझाईन मी कशी केली आहे ते समजेल. तर एकदम सोपी डिझाईन आहे, कोणालाही जमेल अशी डिझाईन आहे, प्रत्येकालाच आवडेल अशी इथं डिझाईन मी तयार केलेली आहे बघा. तर हा पानगळा इथं कट करून घेतलेला आहे. जिथं गळ्याची उंची 9 इंच येणार आहे त्या ठिकाणी आणि डिझाईन करायची आहे. तुम्ही म्हणाल की गळा इथं किती मोठा झालेला आहे. हा गळा मोठा नाही, कारण की याच्यामध्ये आपल्याला पुन्हा पॅचवर्क डिझाईन तयार करायचे आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून बरोबर गळा कट करून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिकवरही इथं गळा कट करून झालेला आहे. अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा इथं दोन्ही पार्ट कट करून झालेले आहे. तर इथं आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे. सव्वाशी वरची जी बाजू आहे ती सव्वाशे आहे आणि सव्वाशे बाजूवरच अस्तर ठेवायचा आहे. अस्तर बरोबर ठेवून गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे आणि जिथं गळ्याचा टोक आलेला आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे आणि पुन्हा कपडा वळवून गळा शिवून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल.
तर बघा, मी 1.25 इंच अंतरावर इथं शिलाई घेतलेली आहे. तर इथं पूर्णपणे गळा हा शिवून झालेला आहे. तर इथं बॅक साईडला मी कमरेला कमरपट्टी लावणार नाही, तर खालच्या साईडने मी सरळमध्ये शिवून घेतले. साधी आणि सोपी पद्धत आहे ही. ज्या कोणी मैत्रिणी नवीन शिकत असतील तर तुमच्यासाठी ही एकदम सोपी पद्धत आहे. तर गळ्याच्या कडेचा कपडा हा कट करून टाकायचा आहे आणि गळ्याला जवळजवळ कट द्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हीच डिझाईन पंचकोनी गळ्यावर जर करायची असेल तर पंचकोनी गळ्यावरही एकदम सुंदर डिझाईन दिसते. बघा, गळ्याच्या कडेने कट देत असताना जवळजवळ कट द्यायचे आहेत आणि कपडा कट होईल याचीही काळजी घ्यायची आहे. तर गळा सवाशी करून झाल्याच्या नंतर गळ्याच्या कडेने एक दाब टीप द्यायची आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच ताई ब्लाऊज शिवण्यासाठी नवीन असतात तर त्यांना एकदम गळ्याच्या कडेने टीप टाकता येत नाही, तर थोडं अंतर सोडून टीप टाकतात. तर असं करायचं नाही, कारण की गळ्याची फिनिशिंग ही बिघडून जाईल, म्हणून गळ्याच्या एकदम कडेने टीप टाकायची आहे. तर बघा, इथं मी एकदम गळ्याच्या कडेने टीप टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हीही जर गळ्याच्या कडेने टीप टाकली तर तुमची गळ्याची फिनिशिंग ही बिघडणार नाही. इथं गळा शिवून झालेला आहे. तर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचा आहे आणि हा कपडा एकदम पातळ आहे. अस्तर जोडत असताना अस्तर हे व्यवस्थित जोडायचं आहे. खालचा आणि वरचा कपडा बरोबर करायचा आहे आणि अस्तर जोडून त्यावर टीप मारायची आहे. अशा पद्धतीने जर अस्तर जोडला तर तुमचा अस्तर जोडताना कुठेही चुकणार नाही. आता सरळ खालच्या साईडने एक टीप टाकायची आहे. ज्या ताई माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं साईडने अस्तर जोडून झालेला आहे. आता उरलेला कपडा हा मेन फॅब्रिकचा कट करून घ्यायचा आहे. अस्तर बरोबर कपडा कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडचा अस्तर बरोबर कपडा कट करून झालेला आहे. तर इथं आता साडीतल्या कपड्यापासून डिझाईन तयार करायची आहे. तर मी या कपड्याला जोड देऊन घेतलेले आहे. तर याला आता सेंटरमध्ये अगोदर शिवून घ्यायचं आहे. या कपड्याची लांब पट्टी होती तर त्याला कट करून मी सेंटरमध्ये जोड दिलेला आहे. तर आता या जोडपासून मध्ये आता मध्यभागी बघा प्लेट टाकत शिवत यायचं आहे. तर प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत. तर दोन्हीही साईडला शिवून घ्यायचं आहे. प्लेट म्हणजे व्यवस्थित प्लेट बसतील. तर सेंटरला शिवून घेतलेलं आहे.
चला तर इथं पानगळ्याच्या मधली डिझाईन शिवून तयार झालेली आहे. तर हा पॅच आता गळ्याच्या सेंटरला ठेवून बरोबर शिवून घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने हा पॅच ठेवायचा आहे बघा. तर व्हिडिओ स्किप करू नका बघत असताना. तर दोन्हीही साईडला हे प्लेट व्यवस्थित बसावं म्हणून मी शिवून घेतलेलं आहे.
बघा, पानगळ्याच्या मधली डिझाईन ही व्यवस्थित ठेवायची आहे, दोन्ही साईडला समान अंतर आलं पाहिजे. तर बरोबर अंतर घ्यायचं आहे आणि मधला पार्ट हा शिवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मधला पॅच हा व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. गळ्याच्या सेंटरला आल्यावर सुई खाली ठेवून गळा वळवून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. बघा, तर मधला पॅच हा शिवून झालेला आहे. तर किती छान डिझाईन शिवून झालेली आहे. गळ्याच्या कडेने गोल्डन कलरची लेस लावायची आहे. तर मी इथं डिझाईनची लेस गळ्याच्या कडेने शिवून घेत आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे तसाच लेसचाही आकार आला पाहिजे. बघा, किती छान गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. लेस लावत असताना लेस ही व्यवस्थित लावायची आहे आणि या लेसवर डबल टीप टाकायची आहे. एक वेळ जर टीप टाकलं तर खालच्या साईडने लेस उचलते, त्यासाठी डबल टीप टाकायचे आहे. बघा, इथं मी लेसवर 2 वेळेस टीप टाकलेली आहे, तर तुम्हालाही 2 वेळेस टीप टाकून घ्यायची आहे. गळ्याच्या खालच्या साईडला आता बघा काय करायचं आहे. एकदम सुंदर डिझाईन इथं तयार होणार आहे. तर खालच्या साईडचा कपडा उरलेला कट करून घ्यायचा आहे आणि कमरेचे टक्स टाकायचे आहे. दोन्हीही साईडचे टक्स हे बरोबर शिवून घ्यायचे आहेत दोन्हीही बाजूचे. तर टक्स इथं शिवून झालेले आहेत. तर आता खालची डिझाईन करायची राहिलेली आहे. तर त्या अगोदर इथं मी जिथं प्लेट टाकलेले आहेत त्या ठिकाणी या ग्लोच्या साहाय्याने मोत्याचे चपटे मणी इथं चिटकावून घेणार आहे. बघा, एक एक प्लेटाच्या ठिकाणी एक एक मोत्याचा मणी इथं चिटकावलेला आहे. तुमच्याकडे जर असे मोत्याचे मणी नसतील तर तुम्ही गोल्डन कलरचे मणी तिथं ठेवून शिवू शकता. इथं गळ्याच्या मधली डिझाईन तयार झालेली आहे. तर गळ्याच्या खालच्या साईडला एक बो तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी असा दुहेरी कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर असा आकार देऊन या कपड्याला शिवून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने कपडा शिवून एका साईडला थोडं खुलं सोडलेलं आहे. तर यातून कपडा सवाशी करून घ्यायचा आहे आणि याला बरोबर वरच्या साईडने एक दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि जिथं खुली बाजू होती ते आतल्या बाजूला कपडा ठेवून तिथंही शिवून घ्यायचं आहे. तर याच्यावर आता लेस लावून घ्यायचे आहे, कडेने लेस लावायचे आहे. तर हा इथं एक बो तयार होणार आहे पानगळेच्या खालच्या साईडला लावण्यासाठी. तर एकदम नवीन डिझाईन आहे आणि ही डिझाईन सध्या ट्रेंडिंगमध्येच आहे.
तर इथं असं लेस लावून झाल्याच्या नंतर सेंटरमध्ये प्लेट टाकून बरोबर शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर कोणालाही जमेल अशी साधी आणि सिंपल डिझाईन आहे. सध्या बघायला गेलं तर असे डिझाईन ही ट्रेंडिंगमध्ये आहे आणि फॅशनेबल ही डिझाईन आहे. ही बघा, एकदम साधी आणि सोपी डिझाईन आहे. तर या बोच्या खालच्या साईडला लावण्यासाठी मी छोटेसे इथं दोन लटकन तयार केलेले आहेत. तर हे दोन लटकन एकमेकावर ठेवून त्याच्यावर तो बो ठेवायचा आहे आणि गळ्याच्या खालच्या साईडला ठेवून बरोबर शिवून घ्यायचा आहे. हा बो शिवत असताना गळ्याच्या सेंटरला ठेवायचा आहे आणि बरोबर शिवून घ्यायचा आहे. तर इथं मी व्यवस्थित बो ठेवून शिवून घेतलेला आहे. तर बो शिवून झाल्याच्या नंतर या बोवर एक पॅच चिटकवून घ्यायचा आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला साडीतल्या कपड्यापासून पानगळ्यावर ही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा.
माझ्या गोड ताईंनो, डिझाईन कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.